टीम इंडियाने Champions Trophy स्पर्धेसाठी त्यांचा अंतिम संघ मंगळवारी रात्री जाहीर केला. प्रमुख गोलंदाज jasprit Bumrah याला दुखापत झाल्यामुळे या स्पर्धेतून माघार घेतल्याचं B C C आयकडून सांगण्यात आलं. पण हाती आलेले रिपोर्ट्स काही वेगळंच सांगत आहेत, ज्याने चाहत्यांना धक्का बसणार आहे. बुमराहची Champions Trophy दोन हजार पंचवीससाठी टीम इंडिया संघातून वगळण्याची बातमी चर्चेचा विषय ठरली आहे. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीच्या पाचव्या कसोटीत बुमराहच्या पाठीच्या दुखण्याने डोकं वर काढलं आणि त्यामुळे त्याला माघार घ्यावी लागली. त्यानंतर तो दुखापतीतून सावरण्यासाठी मेहनत घेतोय. तो पुनर्वसनासाठी बंगळुरूच्या राष्ट्रीय cricket अकादमीत दाखल झाला होता आणि त्याच्या दुखापतीचं स्कॅन केलं गेलं होतं. तरीही तो चॅम्पियन्स ट्रॉफीच्या संघात का नाही? हाती आलेल्या वृत्तानुसार बुमराहने यशस्वीपणे पुनर्वसन केलं होतं आणि त्याचे सर्व स्कॅन रिपोर्ट्सही नॉर्मल आहेत. रिहॅब पूर्ण करून तो पुन्हा मैदानात परतल्याने चाहत्यांना त्याच्या खेळण्याची अपेक्षा होती. मात्र B C C आयच्या निवड समितीने त्याला संघातून वगळण्याचा निर्णय घेतला, ज्यावर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. संघ निवड प्रक्रियेत rohit sharma आणि gautam gambhir यांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला जात आहे. बुमराहच्या जागी संघात हर्षित राणाचा समावेश केला गेला, जो गौतम गंभीरचा खास आहे. शिवाय यशस्वी जयस्वाललाही राखीव खेळाडूंच्या बाकावर बसवून के के आरच्या वरुण चक्रवर्तीची निवड केली गेली. यामुळे B C C I आणि संघ व्यवस्थापनावर टीकेची झोड उडाली आहे. दोन हजार बावीसमध्ये पाठीच्या खालच्या भागात शस्त्रक्रिया झालेल्या बुमराहला सिडनी येथे ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या शेवटच्या कसोटीत गोलंदाजी करताना पाठीत ताण जाणवला आणि त्याने पहिल्या डावात दहा षटके टाकल्यानंतर माघार घेतली. बुमराहला पाच आठवड्यांसाठी मैदानापासून बाहेर राहण्यास सांगण्यात आलं होतं. त्यानंतर त्याचे एन सी एमध्ये strength and conditioning trainer Rajinikanth आणि फिजिओ थुलसी यांच्या मार्गदर्शनाखाली पुनर्वसन झाले. एन सी ए प्रमुख नितीन पटेल यांनी पाठवलेल्या अहवालात स्पष्टपणे म्हटलं आहे की त्याचे पुनर्वसन आणि स्कॅन अहवाल ठीक असल्याचं दिसून आले आहे, पण स्पर्धा सुरू होईपर्यंत तो तंदुरुस्त होईल की नाही हे सांगता येणार नाही. त्यामुळे निवडकर्त्यांनी त्याच्याबाबत कोणताही धोका पत्करला नाही, असे B C C आयच्या एका वरिष्ठ सूत्राने नाव न सांगण्याच्या अटीवर पी टी आयला सांगितले. जसप्रीत बुमराहबाबतचा निर्णय नितीन यांनी ajit agarkar यांच्याकडे सोपवला होता. आगरकर यांनी जसप्रीत हा संघाचा प्रमुख खेळाडू आहे आणि त्याच्या बाबतीत धोका पत्करू शकत नाही असे स्पष्ट मत मांडले. जर वैद्यकीय टीम पूर्णपणे हिरवा कंदील दाखवत नसेल तर निवड समिती तो धोका कसा घेऊ शकते, असं त्या अधिकाऱ्याने सांगितले. निवड समितीचे अध्यक्ष आगरकर, मुख्य प्रशिक्षक gautam gambhir आणि कर्णधार rohit sharma यांच्यात अहमदाबादमध्ये झालेल्या बैठकीत चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी अनफिट बुमराहला घ्यायचे की अनअनुभवी राणाला घ्यायचे यावर चर्चा झाली. याबद्दल तुम्हाला काय वाटतं बिनधास्त बोला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.